अक्षयतृतीया साडेतीन मुहूर्तापैकी सर्वात महत्त्वाचा मुहूर्त आहे आणि ह्या दिवशी दहा मेला अक्षयतृतीयाच्या बारा वाजून पाच मिनिटापर्यंत अतिगंड योग आहे. दुपारचे बारा वाजून पाच मिनिटापर्यंत ह्या काळात तुम्हाला सर्वात जास्त जे पण दान करता येईल, यथाशक्ती जमेल तितकं अन्नदान असेल, गरजू व्यक्ती व्यक्तीला मदत असेल, एखाद्या व्यक्तीला जॉबसाठी प्रयत्न असतील, एखाद्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारची मदत तुम्हाला जी करता येईल, जी जेन्युन असेल, ती तुम्ही मनापासून करा. ती कधी वाया जाणार नाही, अक्षय राहील, अविनाशी राहील. ह्या दिवशी केलेलं पितरांना तर्पण, ह्या दिवशी केलेलं पितरांसाठी शुभकर्म हे नक्कीच तुम्हाला तुमच्या सर्व प्रकारच्या पितृदोषातून तुम्हाला मुक्ती देणार आहे. मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या बारा वाजून दुपारच्या पाच मिनिटानंतर सुकर्म अत्यंत शुभयोग सुरू होत आहे आणि ह्यावेळेस तुम्हाला खरेदी करायची आहे सोनं, चांदी, कुठल्याही प्रकारचं लक्ष्मीवर्धक गोष्टी, म्हणजे लक्ष्मीची पावलं असतील, कवडी असेल, गोमती चक्र असतील, रत्न असतील, रुद्राक्ष असतील, हे तुम्ही खरेदी करू शकता आणि ह्याची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. सोनं चांदी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एखादं पितळेचं भांडं आपल्या घरामध्ये आणू शकता. तसेच लहान का असेना ते आणा. तांदूळ आपल्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. जेवढं होईल तेवढं तुमच्या यथाशक्ती आणा आपल्या घरामध्ये. पिंपळाच्या झाडाचा उपाय सांगितला होता, हा उपाय तुम्ही युट्यूबवरती नक्कीच पहा. प्रयत्न करा की आपल्या घरामध्ये शांतता राहील, पॉझिटिव्हिटी राहील, आपल्या घरामध्ये विष्णूचं नामस्मरण होईल, लक्ष्मीचं नामस्मरण होईल. स्वामी समर्थ कमेंट करत जा.